किती रुपये भरावं लागते
ते देतच नाही.
है ना?
मोठ्या गाडी सहा.
कुठेतरी आपल्याला विचार, म्हणजे तुम्ही त्या मंडईत जर बोर्ड लावला की माझ्या प्रिय भावांनो, आनंदासाठी जे पैसे खर्च करत आहात ते पाणीपट्टीसाठी राखून ठेवा, अलर्ट नाही होईल का तो? अरे साला आपल्याला हेही द्यायचं आहे. तो बोर्ड किती रुपयाचा राहील?
दोनशे.
बोर्ड जर लावला तर
दोन तीनशे रुपये.
तुमच्या गावातून बाहेर निघणारे रस्ते, टोल टॅक्स कुठं घेतला जातो? नाक्यावर. मग आणि बाकी पळायचा मार्ग आहे का दुसरीकडे? ते जे रस्ते आहेत ते तुमचे टोल टॅक्स, तिथं तुम्ही त्याची प्रदर्शन मांडलं पाहिजे. मग हे जे चौक आहेत, गावातून बाहेर निघारे रस्ते, ते प्रदर्शनासाठी आवश्यक आहे. पण हे होईल केव्हा? <laughs> मी करीन का? हे सरपंच. याच्यानंतर असा शब्द यायला पाहिजे का? This is my village. काय म्हणायचं आहे? इंग्लिश मध्ये बोलतो, बोलू शकून का आपण? इंग्लिश बोलताना थोडस तोंड हेकडं करा लागते, एवढंच होतं.
दोन मिनिट हलू नको.
आपल्या बापाची भाषा आहे का ती?
दोन मिनिट.
मग आपल्याला वापरायला का जाते, आहे की नाही? Can we use? Yes we can असं म्हणा. Yes we can.
Yes, we can.
पाचव्या वर्गात इंग्रजी शिकून राहील ना आपण, दोन शब्द वापरायला एवढे जड होऊन जातो का? नो. मस्तपैकी मोकळा श्वास घ्या. स्वतःला अमिताभ बच्चन, लता मंगेशकर समजा आणि आपला आवाज मोकळा करा. ठीक आहे? आवाज मोकळा करायसाठी काय करायचं? तोंडातून पहिले हवा सोडायची. पहिले नाकातून सोडून घ्या. सोडा ना, असा आवाज आला पाहिजे. करा जरा आवाज करा नाकाचा, हमिंग.